श्रीराम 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 जय जय राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वांनी भजन करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु गंगागिरी महाराज की, गुरुवर्य नारायण गिरीजी महाराज की जय, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, कान्हेश्वर भगवान की जय, नरसिंह भगवान की जय, गंगा गोदावरी माता की जय. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्.
उपजे ते नाशे, नाशिले पुनरपि दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. अशोकराव, हार घालून द्या याला, ग्रंथाला. ओम नमो जियात्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्यात्मरूपा. देवा तूचि गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासु अवधारिजो जी. समचरण सरोजं सांद्र नीलाबुधाभं जगन्निहितं पाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहास्यं विठ्ठलं चिंतयामि. जयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण, तेचि वंदु श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं, देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृतं साधुसंन्यासयोगं मुखे यस्य वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरि ब्रह्मस्वरूपम्. सदा सत्स्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्संभवं स्थानसंहारहेतुं स्वभक्तेच्छया मानुषं दर्शयन्तं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथम्. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, नरसिंह भगवान की जय. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. बसा दादा.
उपजे ते नासे, नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माऊली महावैष्णव श्रीमंत ज्ञानोबाराय सेवेकरता निवडलेल्या या ओवीच्या द्वारे सांगतात, उपजे ते नासे, या मृत्यू लोकामध्ये जे उपजलंय त्याचा नाश होणार आहे. मग पण नवल आहे या ओवीमध्ये, ऐका. नाशिले पुनरपि दिसे, नाश पावलेलं पुन्हा दिसणार आहे. कसं काय हो? हीच तर गंमत आहे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घटिका म्हणजे वेळ आणि यंत्र, वेळ मोजण्याचं यंत्र म्हणजे घड्याळ. ठीक आहे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. का घटिका यंत्र म्हटलंय? कारण घड्याळाचे काटे जसे त्याच त्याच अंकावर फिरतात ना, त्याच पद्धतीने जीवात्मा सुद्धा या मृत्यू लोकामध्ये जन्म मृत्यू जन्म मृत्यू या फेऱ्यामध्ये तो काय झालाय? अडकलेला आहे. गेल्या अनेक योनीमध्ये तो फिरलेला आहे आतापर्यंत. महाराज वर्णन करतात, किती दिवस झाला फेरा, गणित नाही जी दातारा. किती दिवस झाला फेरा, गणित नाही जी दातारा. गणित नाहीये. किती जन्मापासून आम्ही भटकतोय सांगता येत नाही. तसं शास्त्रात वर्णन आलंय, 84 लक्ष योनी, कोटी कोटी फेरा, मग लागा वारा मनुष्य देहीचा. अहो कोटी कोटी फेरा आहे आणि नंतर कधीतरी म्हणजे जसं उदाहरण दिलं संतांनी एक, काय टाळीत जसा कावळा सापडतो ना, मला तर काही सापडला नाही बुवा, प्रयत्न केला होता मी, म्हटलं दहाव्याला बरं आहे, त्याचे एक्स्ट्रा पैसे घेऊ लोकांकडून, पण ते प्रयत्न केला परंतु चौधरी पाटील तो सापडलाच नाही. पावला हा देह काकटाळी न्याय, पावला हा देह देह काकटाळी न्याय, पावलो हा देह काकटाळी न्याय. काक म्हणजे कावळा, जसा टाळीमध्ये कावळा सापडा हुंडेकरी दादा, त्या पद्धतीने आम्हाला हा मनुष्य जन्म अनायासे मिळालाय. म्हणजे जवळजवळ कितीतरी जन्म आम्ही काहीतरी भोगून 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 मग आम्हाला मनुष्य जन्म मिळाला. तसं तर शास्त्र असं सांगतं, पाप पुण्य समान जगी, शांती ब्रह्मनाथ बाबा वर्णन करतात त्यांच्या भागवतामध्ये. ज्यावेळेस पाप आणि पुण्य समान होतं ना, त्यावेळेस मानवाचा जन्म येतो. मलाही कधी कधी विलक्षण वाटतं. कानडे साहेब, चांगला विचार करा, म्हणजे पापही लागतं आणि पुण्यही लागतं तेव्हा मानवाचा जन्म आहे. मग नुसतं पुण्याने मानवाचा जन्म मिळत नाही का? नुसत्या पुण्याने सुद्धा मानवाचा जन्म मिळतो आणि नुसत्या पापाने सुद्धा मानवाचा जन्म मिळतो.
पापाने सुद्धा मानवाचा जन्म मिळतो आणि पुण्याने सुद्धा मानवाचा जन्म मिळतो. तुलसीदासजी वर्णन करतात, बडे भाग मानुष तनु पावा, बडे भाग मानुष तनु पावा. बडे भाग, खूप भाग्याने आम्हाला हा मनुष्य जन्म मिळाला. खरं सांगू का, तुमच्या ऐकण्याची मनस्थिती नाहीये आणि माझी सुद्धा बोलण्याची परिस्थिती नाहीये, अशी परिस्थिती आहे. कारण का, लोक चाललेत निघून आणि आपण इकडे प्रवचन करायचं, हे काही बरं नाही. वास्तविक पाहता वैकुंठवासी कैलासवासी सदाशिव शंकरराव पाटील करडे यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने असलेली ही प्रवचन रूपी सेवा आहे. करडे परिवार हा आपल्या कानेगाव आणि पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेला परिवार आहे. उत्तम शेती, उत्तम व्यवसाय, सामाजिक काम आणि सर्व धार्मिक क्षेत्रात असतील, सगळीकडे नरोडे पाटील हा परिवार कुठे ना कुठेतरी मदत असते त्यांची, कुठे ना कुठेतरी त्यांचा थोडासा का होईना सहभाग त्या ठिकाणी असतो. आणि मला असं वाटतं, वैकुंठवासी सदाशिव भाऊ यांनी जो काही परिवारावर जो संस्कार केला, तर हा संस्कार पुढची पिढी, हा करडे परिवार निश्चित चालतो. आणि मला असं वाटतं, करडे परिवार जरी आज दुःखात असला, कारण मनुष्य काजळे पाटील किती म्हातारा होऊ द्या, मरावं वाटत नाही. त्या कुटुंबाने भरपूर सेवा केली त्यांची. वास्तविक पाहता सदाशिव भाऊंचा स्वभावही असा होता की ज्ञानोबारायांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर लहान लेकरू जरी त्यांच्याशी बोललं तरी सुद्धा थोरमिसे साहेब ते कसं बोलायचे हो? तैसे साचानी मवाळ, मितुले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. त्यांचे शब्द म्हणजे खूप गोड असायचे, तोंड भरून बोलायचे ते आहे, है का नाही? बऱ्याचदा गोकुळ भाऊ मी काय येता जाता ती चौकीवर थांबायचे तिथे, आणि मग आपण आलो की मग त्यांना म्हणायचं, चला बसा गाडीवर. मग ते वारीला येणार, पेपर वाचणार, सगळ्यांना भेटणार, सगळ्यांना जय हरी करणार, सगळ्यांशी प्रेमाने बोलणार. आणि मला असं वाटतं उत्तरार्ध माणसाचा असा गेला पाहिजे, है का नाही? शेवट तो माझा भला बहु गोड झाला. आपला शेवट गोड व्हावा महाराज. आपल्या जीवनाचा जो उत्तरार्ध आहे हा उत्तरार्ध अतिशय चांगला व्हावा. असो, वैकुंठवासी सदाशिव भाऊ यांना जाऊन 10 दिवस पूर्ण झाले. त्यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने आपण सर्वजण करडे परिवारावर प्रेम करणारे सर्व कानेगावचे ग्रामस्थ असतील, परिसरातून आलेले त्यांचे नातेवाईक असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी असतील, सर्वच जण आपण या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेला आहात.
मी कानेगाव ग्रामस्थ, आमच्या वारी ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या साईभक्त परिवाराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खरं तर सेवेला, कारण लोकांना आता लांबची पाहुणे मंडळी आहेत, त्यांनाही भोजन प्रसाद या ठिकाणी करायचा आहे. त्यामुळे सेवा आटोपण्याचा आदेश आला, त्याच्यामुळे सेवा थांबवावी लागते. परंतु पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण मंडपमध्ये येऊन बसा. लगेच ताबडतोब या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी ताबडतोब प्रसादाचं आयोजन आहे. आपण सर्वांनी प्रसाद घेऊनच जावा. फक्त एक 2 मिनिटं बोलतो आणि थांबतो मी. प्रत्येकाला घाईच आहे. येत नाही उरो आले अवतार, येर ते पामर जीव किती. इथं कोण थांबायला आलं? मलाही कळतं, प्रत्येकाला घाई आहे ना. प्रत्येक मनुष्यामागं काही ना काहीतरी गती महाराज, नवे नवे गतिशील आहे. अहो, हे ब्रह्मांड सुद्धा गतिशील आहे. हे ब्रह्मांड सुद्धा कसं आहे? गतिशील आहे. तुम्ही बघा ना, त्यात अवकाश दुर्बिणीमधून जर बघितलं आपण, त्या दुर्बिणीतून, तर सगळे ग्रह असे फिरतायत, स्थिर कोणीच नाहीये. मध्यंतरी आम्ही असं म्हणायचो का सूर्य स्थिर आहे, सूर्य सुद्धा स्थिर नाहीये. मग संपूर्ण जगत हे चलन आहे, चलन वलन आहे या जगताचं. का? एका एका क्षणाला या सृष्टीमध्ये, ब्रह्मांडामध्ये काय होतोय? बदल होतोय. एका एका क्षणाला तुमच्या माझ्या शरीरामध्ये काय होतोय? बदल होतोय. जसे आपण दादा मागच्या वर्षी दिसत होतो ना, तसे या वर्षी आपण दिसत नाही. ठीक आहे ना? आणि मनुष्य जीवन तर असं बनवलंय का बेभरोशाचं. नवे नवे म्हणे माशी पंख पाखडते ना, तेवढा क्षण सुद्धा फार होतो. तेवढ्या क्षणात काय होईल सांगता येत नाही. अजून एक वर्णन आलं, ग्रास गिळी सत्ता हाती नाही. हातातला घास घेतला तुम्ही, बसा खाली बाबा, बसा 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 बसा. हातातला घास घेतला तुम्ही, तो तुमच्या तोंडामध्ये जाईलच असं नाही मला. क्षणभंगुर नाही भरवसा, व्हा रे सावध तोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे वळसा गा, राम राम स्मरा आधी. एका क्षणाचा सुद्धा भरोसा नाही, है का नाही? क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है अपने साथ लेकर जाएगी. एक दिवस महाराज ती मौत येणार आहे, एक दिवस मृत्यू येणार आहे. काळ करीत बैसला असे लेखा गा. काळ वाट पाहतोय. कशी? घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. अहो काळ म्हणतो अजून किती टाइम थांबायचं काय नाही. आटोपलं आटोपलं, जास्त वेळ नाही, थोडंच राहिलं आता. ठीक आहे. माणसाला जीवनाची सकाळ कळावी, माणसाला जीवनाची दुपार कळावी आणि माणसाला जीवनाची संध्याकाळ कळावी आणि माणसाला जीवनाची रात्रीची विश्रांती कळावी. चार गोष्टी ध्यानात ठेवा मला, ठीक आहे. तशा पाच गोष्टी आहेत. जीवनाची पहाटही कळावी, पण पहाट ही जिज्ञासूंना किंवा जे स्वरूप आत्मस्वरूपाला जे लीन झालेले आहेत किंबहुना जे अवतारी आहेत त्या अवतारी लोकांना पहाट कळते. कशी? ते जन्माच्या अगोदर, जीव दशेला येण्याच्या अगोदरच त्यांना कळतो महाराज. कधी? मातेच्या गर्भामध्ये. मातेच्या गर्भामध्ये. जसे शुकाचार्य, श्रीमद भागवतामध्ये पांडुताते वर्णन आलं. श्रीमद भागवतामध्ये शुकब्रह्म आईच्या गर्भामध्ये किती दिवस राहिले? 1 वर्ष, 2 वर्ष नाही हो, 12 वर्ष शुकाचार्य मातेच्या गर्भामध्ये राहिले. ठीक आहे. शेवटी भगवान परमात्म्याला प्रगट व्हावं लागलं आणि गर्भात दर्शन द्यावं लागलं शुकमुनींना. विनंती केली, म्हटले अहो जिच्या पोटात तुम्ही आहेत त्या माऊलीचा तरी विचार करा. ठीक आहे नाही? म्हणजे संतांनी कळवळून सांगितलं बरं का आपल्याला, आईचा विचार करा आणि बापाचा विचार करा, वडिलांचा विचार करा, हे तळतळून सांगितलं महाराज. ज्ञानोबरायांनी एक गोड ओवी खर्च केली महाराज, नीट ऐका. सकळ तीर्थाची धुरे जी का माता पितरे, तया सेवे शिकीर शरीरे लोन कीजे. सकळ तीर्थाची धुरे जी का माता पितरे, तया सेवे शिकीर शरीरे लोण कीजे. सगळ्या तीर्थाचं मूळ आपली आई आहे आणि सगळ्या तीर्थाचं मूळ आपले वडील आहे. मी रोज सांगतो प्रवचनातून, हे वाक्य मी दररोज रिपीट करतो. कोणतं? ऐका. ज्याला आपली आई कळाली त्याला माझी रखुमाई कळाली, ज्याला वडील कळाले त्याला माझा विठोबा कळाला.
बरोबर आहे का? जर कधी घरातील जिवंत देवच कळत नसतील तर मंदिरातील देव आम्हाला कधी कळणार? कधी कळणार? म्हणून जगामध्ये सर्वात श्रेष्ठ दैवत जर असतील तर ही दोन दैवत आहेत जी प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत. म्हणून आहे तोपर्यंत त्यांची आपण काय करा, सेवा करा. कारण त्या सेवेने काय होणार आहे? सेवेने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. सेवेने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. म्हणून आई वडिलांची सेवा प्रथम करा. बसा, पूर्ण सेवा बसा. म्हणून आई आणि वडिलांच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर किती बोलावं आणि बोलणाऱ्यांनी तरी किती बोलावं. जसं आईच्या बाबतीमध्ये अनेक जणांनी गोडवे गायले. मला कधी कधी प्रश्न पडतो, साने गुरुजींनी सरोदे साहेब श्यामची आई मांडली, पण श्यामचा बाप कुठे मांडला? मांडायला पाहिजे होता असं वाटतं मला. का? कारण स्त्री तरी कमीत कमी तिचे अश्रू जगाला दाखवून किंवा अश्रू सांडून तिचं दुःख व्यक्त करू शकते, परंतु बाप नावाचं पात्र असं आहे, त्याला व्यवस्थित नीट नेटकं समाजामध्ये सुद्धा अभिव्यक्त होता येत नाही. बापाला कुठं अभिव्यक्त होता येतं? नाही होता येत. भल्या भल्या प्रसंगाला बाप तोंड देतो महाराज, पण त्याच्या डोळ्यात अश्रू येत नाही. कारण का? त्याला त्याच्या कुटुंबाची काळजी असते. सदाशिवभाऊ गेले महाराज, परंतु त्या मुलांची आणि त्या मुलींची समजूत तुम्ही कशी काढणार आहे? काय सांगणार आहे तुम्ही त्यांना? अहो, त्यांचे वडील गेले, त्यांचं दुःख त्यांना माहिती. का? जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत एक भला मोठा वटवृक्ष, आपण त्या वटवृक्षाखाली बसलेलो आहोत, त्या सावलीमध्ये आपण बसलेलो आहोत, त्या छाया तरूखाली आपण बसलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काही वाटत नाही महाराज. परंतु एकदा बाप गेल्यानंतर माणूस पोरका होतो, माणूस उघडा पडतो महाराज. कितीही काही म्हणा तुम्ही. कारण एका गीतकाराने गोड वर्णन केलंय महाराज. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूच्या संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप नावाचं जे पात्र आहे ना महाराज, हे भल्या भल्यांना कळालं नाही. फक्त बाप नावाचं पात्र सगळ्या जगाच्या आणि त्या परिवाराच्या सुद्धा लक्षात कधी येतं? ज्यावेळेस मुलगी वाटी लावतात ना त्यावेळेस. कितीही दगडछाप बाप असू द्या महाराज, पण त्यावेळेस तो त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही, तो रडल्याशिवाय राहत नाही. कारण त्याला ते म्हणजे थोडक्यात एक सांगू का, त्याला तो बांध आहे ना तो आवरताच येत नाही महाराज. का? बापाचं जे प्रेम असतं ना ते मुलीवर विशेष असतं महाराज, विशेष प्रेम असतं. आणि त्याच्याकरता मुलीचं आणि बापाचं जे नातं आहे ना महाराज, हे नातं मोठं नाजूक नातं आहे.
म्हणून बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो बाप कळावा. बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो कळावा, नव्हे नव्हे त्याची सेवा करावी. कारण बाप नावाचं छत्र एकदा हरपलं, माता माऊल्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मोठं कठीण आहे, मोठं कठीण आहे. फकीरराव, एकदा बाप गेल्यानंतर मुलीचं माहेर जवळजवळ संपल्याच जमाय. ठीक आहे. जोपर्यंत आई बाप जिवंत आहे तोपर्यंत खऱ्या अर्थाने माहेर. एकदा आई बाप गेले महाराज, माहेर संपलं. कोण विचारतं कोणाला? वास्तविक आपण म्हणतो की जगात एवढे बी लोक खालच्या थराला गेले नाही, पण तरी सुद्धा फरक पडतो. का पडतो? संतांनी आम्हाला वर्णन करून सांगितलं. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणूनी. बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. कोण कुणाचं महाराज? बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. नाती गोती आपण म्हणतो, सगळं जपतो आपण, परंतु शेवटच्या क्षणी आपल्याला कळतं महाराज, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. हेच खरंय महाराज. शेवटी मनुष्य एकटाच राहतो. शेवटची विश्रांती राहते त्याची आई आणि वडिलांची, ठीक आहे नाही? आई वडील आहेत तोपर्यंत जीवन वेगळं असतं माणसाचं, कोणी असो. पण एकदा आई गेली महाराज, बाप गेला एकदा, तर तुमचा अधिकारच संपुष्टात आला. बघा ना तुम्ही, बाप जोपर्यंत जिवंत आहेत, वडील जोपर्यंत जिवंत आहेत, तोपर्यंत त्या घराची कळा वेगळी असते. आणि एकदा महाराज ते छत्र हरवलं की त्याच्यानंतर मात्र फरक पडतो. कितीही काही जरी म्हटलो आपण, नाही आता ते काही करत नव्हते 10 वर्षापासून, मान्य आहे आम्हाला, पण तरी सुद्धा ते दिसत होते ना तुम्हाला, समाजाला दिसत होते ना, तुमच्या परिवारामध्ये ते दिसत होते ना. तुम्ही सगळे जरी गेले वस्तीहून तरी सुद्धा निर्धास्त जात होते तुम्ही. का? पाठीमागे भाऊ आहेत, पाठीमागे दादा आहेत, पाठीमागे बाबा आहेत. हा फरक पडतो महाराज. एका जागी मनुष्य पडलेला असू द्या महाराज, पण तरी सुद्धा तो गेल्यानंतर त्या परिवाराला, त्या कुटुंबाला फरक निश्चित पडतो महाराज. मी आता काही लोकांना तर किती अल्प आयुष्य सापडतं, फार थोडंसं आयुष्य सापडतं महाराज काही लोकांना. काही लोकांना प्रदीर्घ आयुष्य सापडतं, खूप आयुष्य सापडतं. भीष्माचार्य पितामह भीष्माचार्यांना तर सांगतात इच्छा मरणी होते ते. त्यांनी ज्यावेळेस इच्छा करतील त्यावेळेस ते मरतील असं वरदान होतं त्यांना. मग आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, आज मोठा पवित्र दिवस आहे, आज गुरुपुष्यामृत आहे. आज काय आहे? गुरुपुष्यामृत आहे.
खरं तर आजचा पर्वकाल खूप चांगला आहे महाराज, खूप सुंदर आहे. मनुष्य जन्माचा जसा विधी विचारात घेतला जातो, त्या पद्धतीने तो जाताना कोणत्या नक्षत्रावर जातो, त्याचा दशक्रिया विधी कोणत्या नक्षत्रावर येतो, याला सुद्धा काय आहे बाकरे पाटील, महत्व आहे. वेळेला फार महत्व आहे महाराज. म्हणून आजचा जो दिवस आहे हा खरं तर भाऊंसाठी अतिशय चांगला दिवस आहे. त्यांना जी गती मिळणार आहे ती निश्चित सद्गतीच मिळणार आहे, कारण आज गुरुपुष्यामृत आहे, मार्गशीर्ष महिना आहे. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला स्वतः सांगतात, दादा काय, सगळ्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना कोण आहे? माझं स्वरूप आहे. आता कळत नाही आताच्या पिढीला मार्गशीर्ष चालू आहे म्हणून. सांगावं लागतं आम्हाला प्रवचनातून, कीर्तनातून. दुर्दैव आहे. आता जर विचारलं ना एखाद्या पोराला, बापूराव, ते म्हणते डिसेंबर चालू आहे महाराज. अरे कशाचा डिसेंबर आणि डिसेंबर काढला? हे जानेवारी फेब्रुवारी हे याला कुठंतरी न्या समुद्रामध्ये द्या सोडून. अरे आपले महिने कोणते खरे? हा, अरे चैत्र वैशाख ज्येष्ठ आपण विसरलो. आपले मुलं तर मी तर म्हणतो त्यांना सांगावं लागेल, अरे बाबा हा मार्गशीर्ष महिना आहे. तो तुम्हाला तेच म्हणणार आहे, पप्पा हा डिसेंबर आहे. कशाचा डिसेंबर? अरे आता जर विचारलं ना किती साल चालू झालं, तर ते म्हणतात 2023 संपल, 2024 चालू होईल. 2024? अरे ख्रिस्त धर्माला चालू झाले ते. आपला धर्म अनादी आहे. जरी आपण द्वापार युगापासून धरलं तरी सुद्धा 5500 वर्ष आपल्या धर्माला झाली असं म्हणावं लागेल. आपल्या धर्माची स्थापना कधी झाली सांगता येत नाही, म्हणून त्याला सनातन धर्म म्हणतात. बरोबर आहे की नाही? आम्ही सगळं बदलवलं, परंतु आम्ही हे का बदलत नाही मला काही कळत नाही. तुम्ही बघा बाकीच्या राज्यामध्ये त्यांच्या त्यांच्या भाषा, बसा, त्यांच्या त्यांच्या भाषा असतील, त्यांची त्यांची संस्कृती असेल, त्यांनी जोपासली. आम्ही ही पाश्चात्य संस्कृती का ठेवली मला अजून कळालं नाही. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ ठेवलं तर काय बिघडणार आहे? बरोबर आहे का नाही? आणि तारखा सुद्धा ज्या शालिवाहनाने चालू केल्या, ज्या विक्रम संवताने चालू केल्या, त्याच आपण वापरल्या पाहिजे ना. बरोबर आहे का नाही? आता शक कोणता चालू आहे तेही माहित नाही आपल्याला. म्हणजे थोडक्यात काय की आपली संस्कृती जवळजवळ लोप पावलेली आहे. उगाच आमच्यासारखे काही कडवट बोलतात म्हणून बरं आहे, ते निदान लोकांच्या कानावर या निमित्ताने तरी येतं. मला काय सांगायचं होतं, महिना मार्गशीर्ष चालू आहे आणि भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना हा मार्गशीर्ष महिना जो आहे ना, हा महिना म्हणजे माझी विभूती आहे. तुम्ही गीता वाचा, आता गीता जयंती झाली मागच्या आठवड्यात. गीतेमध्ये भगवान कृष्ण परमात्म्याने त्याच्या विभूती सांगितलेल्या आहे. आणि त्या विभूती सांगत असताना मासानाम मार्गशीर्षाणाम ऋतूनाम कुसुमाकरः, सर्व ऋतूमध्ये वसंत ऋतू आणि सगळ्या मासामध्ये मार्गशीर्ष महिना काय आहे? माझी विभूती आहे. म्हणून या मासामध्ये, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्यांचं देहावसान होतं ते निश्चित चांगल्या पंथाला किंवा चांगल्या गतीला गेल्याशिवाय राहत नाही. कारण हा मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र असा महिना आहे. माता माऊल्यांना माहिती आहे, ते फक्त गुरुवार करतात. वास्तविक पाहता मार्गशीर्ष महिन्याचा प्रत्येक वार हा पवित्रच आहे, कोणताही वार असू दे. म्हणून पुन्हा एकदा आमच्या कानेगाव आणि वारी ग्रामस्थांच्या वतीने भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मला खालून बरेच जण खुणावत आहेत, मी काही जास्त लांबवणार नाही, मलाही कळतं ते. वास्तविक तिथे तीळ घेण्यापर्यंत तुम्ही मला खुणवलंही नसतं आणि मला निरूपही आला नसतं, आहे की नाही? असो, वैकुंठवासी भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आमच्या साई पदयात्री मंडळाच्या वतीने, त्याचप्रमाणे वारी ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या साईधाम सेवाश्रम या ट्रस्टच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या सुरासे पाटील परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे वाचा श्रद्धांजली. काही जण या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील आणि त्याच्यानंतर पसायदान होईल. सेवा मात्र आपण या ठिकाणी थांबवतोय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. संजीवनी कारखान्याचे माजी संचालक फकीररावजी बोरनारे, बोरनारे पाटील यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलावे.
स्वर्गीय सदाशिव भाऊंना.